हाय सगळ्यांना. तर बघा राधू म्हणली मम्मी काहीतरी वेगळं कर खायला, लय कंटाळा आल्यासारखं चपाती न भाजी न भात खाऊन म्हणली. तर म्हणलं चालतंय बघा. आणि तुम्हाला ह्याच्या आधी पण म्हणलं होतं पावभाजी करायची आणि ती मला काय करणंच आहे ना, मी कधी केले पण नाही, पहिल्यांदाच करायला लागले बघा. माहीत पण नाही कशी करतात. साधी सोपी बघा आपली घरात करतात तशीच करणार आहे. सगळं सामान घेऊन बघा, बघा आता जमते का नाही, ट्राय करून तर बघते. आणि पोरांची पण इच्छा आहे कर कर म्हणून, तर म्हणलं करावं आता. म्हणून म्हणलं करते पण आणि तुम्हाला दाखवते पण त्याची रेसिपी. आणि काय चुकतंय काय हुकतंय ते मला नक्कीच सांगा कमेंट करून. जशी आपली घरगुती भाजी करतो तशी सेम बघा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सगळं काम झालं, देवाची पूजा करून घेतली आणि थोडीशी रांगोळी काढली. तुमचं सगळ्यांचं म्हणणं असतं ताई देवापुढं थोडीशी रांगोळी काढत जा, तेवढी छान दिसते. झाली बघा भाजी करून, पावभाजी तयार आहे. तर मस्त अशी तरी उतरली ह्या. चला आता सगळं सामान घेतलं आहे पावभाजी बनवण्यासाठी. फ्लावर पण घेतलाय चिरून बघा, सगळं सामान धुवून घेतलंय. तसं वल्ला वाटाणा घेतलाय थोडा, ढोबळी मिरची एक घेतली. कोणाकोणाच्या घरी शिमला मिरची म्हणतात, लय नाही घेतली कारण ती कडू लागते लय लय टाकल्यानंतर, म्हणून थोडीशीच घेतली. टोमॅटो एक घेतलंय आणि बटाटा बघा इथं पाण्यामध्ये चिरून टाकलंय, धुवून घेतलंय ते पण बघा. तर आता एवढं सगळं सामान मी घेतलंय. तर आता हे सगळं शिजायला टाकायचंय, तोपर्यंत कांदा लसूण सोलून घेते.
कधी होणार?
बटाटा पण ह्यातनं धुवून घ्यायचा, एकदा धुतला होता.
मम्मी काय कर
जर सगळं सामान घेतलंय धुवून. काय पावभाजी.
काय करते? छान छान लवकर कर.
हां ओम तुझं काय?
दीदी आपण तो पावभाजी खाल्ली होती की. हा मोरगावला
हां चला. आणि पाणी पण ठेवलंय कुकरमध्ये, लय नाही ठेवलं, थोडंच ठेवलंय कारण की लय गाळ होऊ नये म्हणून. सामान पण छोटं छोटं चिरलंय म्हणजे पटकन शिजून निघन तीन शिट्ट्यात.
मम्मी खाऊ मम्मी पाव
तुम्ही पाहू शकता बघा इथं मी अर्ध बीट घेतलं, एक होतं त्यातलं अर्ध घेतलं. टाका म्हणलं जरा मस्त कलर पण येईन. आणि भाज्या पण सगळ्या शिजायला टाकल्या. तर तिथं ठेवलं की इथं सगळं बघा साहित्य शिजूस तर इकडं मी आता सामान काढून घेतलंय.
एक देखील खायला तरी
तशा तिसरी शिट्टी बघा, तीन शिट्ट्या झाल्या. इथं कोथिंबीर घेतली, अद्रक घेतलंय आणि लसूण. इथं कांदा पण चिरून घेतलाय. कांदा लगेच आपल्याला तेलामध्ये तळायला टाकायचा आहे, म्हणजे भाजायला बघा. एक कांदा चिरून घेतलाय मोठा, एकदम छोटा छोटा बघा, एकदम छोटा तुकडा केला त्याचा. आणि सामानाची पेस्ट करून घेते, कुकर पण बंद करून घेते आता. एक मोठा कांदा चिरून घेतलाय, ते आता तेलामध्ये तळून घ्यायचा. तेल पण तापलंय मस्तपैकी. आधी दोन पळ्या तेल मी टाकून घेतलं होतं. कांदा टाकला तळण्यासाठी. चला आता बारीक गॅसवरती तळून घेऊया आपण मस्तपैकी. आणि इथं सगळ्या भाज्या पण शिजून तयार आहेत. आता ह्याला रगडायचं बघा तांब्याने, एकदम गाळ असते त्या शिजल्यात. आणि कांदा पण चांगला बारीक गॅसवरती तळून निघलाय, चांगला लाल असा कलर उतरलाय, कांदा तळलाय मस्त. आणि आता पेस्ट केलेली सगळं सामान मी तेलामध्ये टाकून घेते. हळद पण त्यातच टाकली, चुकून पडली, तेलामध्ये टाकायची होती. तर सगळं मिक्स करून घेते आता ह्याला आणि चांगलं एकजीव होईपर्यंत वास सुटूस तर परतायचं. तर बघू शकता तुम्ही किती भारी सगळी पेस्ट तळून घेतली मी. आणि पावभाजी मसाला काळं तिखट टाकले, थोडंसं तिखट होण्यासाठी भाजी बघा सगळं मिसळून घेतलं. हे पण मसाला चांगला परतून घेतला आणि मस्त तेल पण सुटायला लागले बघा इथं. दोन तीन मिनटं मसाला परतून घेतलाय, वास लय भारी सुटली बघा ह्याचे, तेल पण उतरले चांगलं.
तर सगळा तेलामध्ये मसाला मी तळून घेतला होता, एव्हरेस्ट पावभाजी मसाला आणि थोडंसं काळं तिखट टाकलं होतं. सगळा मसाला तळला मस्तपैकी आणि तुम्ही बघितलं होतं त्याला तेल पण सुटलं होतं मस्त. पण वरनं मी आणखीन थोडंसं नॉर्मल पाणी ओतलं, आणखीन भरपूर तेल सुटलंय बघा ह्याला. आणि इकडं मी आता सगळं रगडून घेतलंय, घट्ट करून घेतलं सगळं, तांब्याने चेंगरलं त्याला भाज्या शिजवलेल्या. तर चला मसाला चांगला पाच सहा मिनटं चांगला वापरलाय बघा. तेलामध्ये मी ताटलेले झाकला होता, तरी सगळं मी सामान टाकून घेते ह्याच्यामध्ये.
हॅलो.
सामान टाकताना सगळं मी बारीक गॅस केला होता. आता तुम्हाला ह्याच्या बुडबुड्या निघलेला आवाज पण येत असेल, कारण मी गॅस केलाय फुल. आता मस्तपैकी वास सुटली बघा पावभाजी मसाल्याची, खमंग वास येते, एकदम भारी वास सुटली. तर चला ह्याला मी आता मिसळून घेते, सारा एकजीव करून घेते ह्याचा. नॉर्मलच पाणी टाकले, लय नाही टाकलं. आधी तेलामध्ये आधी मसाला तळून घेतला होता, त्याला पण मस्त तेल सुटलं होतं. म्हणलं थोडंसं पाणी टाका म्हणजे खाली लागणार नाही. पाणी टाकून घेतल्यानंतर पण चांगलं वापरून घेतलं दोन मिनटं, नंतरही सगळं बारीक केलेलं मिसळून घेतलं. हे सारं मिश्रण बघा मी चांगलं आणखीन परतून घेतलं एक मिनटं. आता थोडंसं पाणी टाकते आणि मी सामान कोथिंबीर बारीक करताना थोडंसं मीठ टाकलं होतं. आता आणखीन चवीनुसार थोडं मीठ टाकून घेते, जेवढं पाहिजे तेवढं बघा. मस्त अशी भाजी होईल असं वाटते आणि पहिल्यांदाच केली मी. तुम्ही तर बघितलंच असं मी पाणी काय जास्त ओतलं नाही, तर आता मी थोडंसंच पाणी ओतून घेतलं होतं. तर मी भाजी ठेवली शिजण्यासाठी, पाच मिनटं शिजवून घ्यावा, जरा बुडबुडा निघूस तर शिजवून घ्यावा म्हणलं. त्याची वास पण आताच खमंग सुटली आहे. आणि वरनं थोडीशी कोथिंबीर चिरून टाका म्हणलं, त्याच्यामुळं कोथिंबीर पण धुवून घेतली. आणि मला ह्या भाजीमध्ये बघा लाल तरीची पावडर टाकायची होती, मिरची पावडर, कारण त्याने तरी आली असते आणखीन भरपूर आणि लाल पण भाजी दिसली असते, पण ते आता सध्याला माझ्याकडं पुडी नाही आहे तरी पावडर, म्हणून मगाशी मी बीट टाकलं होतं शिजायला. बघा थोडासा कलर उतरलाय तरी पण उतरायला लागली आणि भाजी पण मस्त शिजत आली आहे, घट्ट झाली आणि लय पातळ पण नाही करायची, घट्टच करायची आहे. आणखीन थोडीशी शिजवून देते ह्याला. लागली बघा तरी उतरायला.
झाली बघा भाजी करून, पावभाजी तयार आहे. तर मस्त अशी तरी उतरली ह्याला. आणि वरनं कोथिंबीर पण मी चिरून टाकली भाजीमध्ये. तुम्हाला बघा मी ना आता भाजी हलवून दाखवते थोडीशी. मला नक्कीच सांगा बरं का पावभाजी कशी असते, कारण मी पहिल्यांदाच केली. पातळ असते का घट्ट असते का जरा नॉर्मल मध्यम असते ते सांगा. पहिल्यांदा केली त्याच्यामुळे काही माहिती नाही मला. तर बघा मगाशी मी पावभाजी केली आणि व्हिडिओत पण सांगितलं होतं बघा तुम्हाला, व्हिडिओ टाकायच्या आधी त्या व्हिडिओ टाकलं सांगितलं होतं राधूला पावभाजी खायची. तर तुम्ही म्हणता राधूला आताच दवाखान्यातनं आणली तोपर्यंत तिला बाहेरचं बेकरीचं खायला देत आहे. तर तसं काय नाही, पावभाजी केली पण मी राधूला चपाती संग खायला दिले बघा. तिला खायची होती आणि ओमला, म्हणून तर मी आवर्जून केली होती, त्यांना आवडत होती, माझ्या मागं लागली होती. मी भाजी केली बरं का ती, पण त्यांच्या पुरत्या दोन चपात्या केल्या आणि गरम गरम चपाती केली, त्याच भाजीभर त्यांना खायला दिली बघा. आणि ह्यांनी येताना रात्री पाव आणलं, पाव काय नव्हतं घरामध्ये, ह्यांनी आलं दहा वाजता उशिरा, मग त्यांना ते पाव गरम करून दिलं त्या भाजीसंग, मग त्यांनी खाल्लं बघा. तर मी पहिल्यांदाच केली, मला काय माहीत नाही कशी करतात काय नाही. नॉर्मल थोडंसं मीठ जरा जास्त झालं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे मंगळवार, म्हणलं आता आंघोळी झाली, काम झाले, देवाची पूजा करून घ्यावा. देवपूजाही केली आणि देवापुढं थोडीशी रांगोळी पण काढली. तुमचं सगळ्यांचं म्हणणं असतं ताई थोडीशी रांगोळी काढत जावा, तेवढे छान दिसते, म्हणून मी रोज रांगोळी काढते बघा. एखाद दिवशी नसते कधीतरी काढलेली, जसा टाईम भेटेल तशी मी रांगोळी काढते. आणि चहा पण इथं उकळला, चहा करून ठेवला आहे.